वंदना भोरताईची मला एक कमेंट आली आजच्या व्हिडिओवर की ताई, तुमच्या जाऊबाई संगीच्या खूप मोठ्या फॅन आहेत. हो, असू शकतं, कारण आपण कुणाच्या अंतर्मनात नाही झाकू शकत. कारण कसं असतं की बाबा आपल्या अंतकरणात काय हे फक्त आपल्याला माहीत असतं. समोरच्या व्यक्तीला आपण किती जरी सांगितलं तर ते काय कळत नसतं. मग ते फॅन असू शकतात आणि त्याच्यात काही चुकीचं आहे असं मलाही नाही वाटत. कारण कसं आहे, त्या माझ्या जाऊबाई आहेत म्हणून मी माझे विचार त्यांच्यावर लादावे हे मला नाही आवडत. आमच्या कुटुंबात आम्ही एक सख्या बहिणीसारखं राहतो. आता आमच्या लग्नाला 20-21 म्हणजे माझ्या तर लग्नाला त्याच्यापेक्षा 22 वर्ष 23 वर्ष काहीतरी झालं असेल. तर एवढे ह्याच्यात आत्तापर्यंत आमचा असं एकही रेकॉर्ड नाही की आम्ही असं दोघीला एकमेकीला घाणेरड्या शिव्या देऊन आम्ही भांडणं खेळले किंवा आमचे विचार जुळले नाहीत, असं कधीच नाही झालेलं. एखाद्या वेळा जर आम्हाला एकमेकीचं नाही पटलं तर आम्ही एकमेकीला काही दिवस बोलतच नव्हतो, पण आम्ही वादविवाद कधी केले नाहीत. आणि त्या जाऊबाईनं माझ्यासोबत अगदी बहिणीसारखंच वागलेली आहे, एकदम लहान बहिणीसारखं, आणि मी त्यांच्यासोबत मोठ्या बहिणीसारखंच वागलेली आहे. आता मला 2 मुलं आहेत, त्यांना 2 मुलं आहेत, पण मी जाऊबाईचे मुलं ते अगदी मी माझेच मुलं समजते. आणि जाऊबाईचे जी मुलं आहेत ती स्वतःच्या आईला इतकं म्हणजे प्रेम करणार नाहीत, त्यांचं माझ्यावर इतकं प्रेम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक महत्त्वाचं सांगते की जाऊबाईच्या मुलाच्या पाकिटमध्ये सुद्धा माझा फोटो आहे आई म्हणून. इतकं म्हणजे ते खूप प्रेम करतात. आमच्या कुटुंबात एकमेकीवर आमचं खूप प्रेम आहे. मग आमचं एवढं प्रेम आहे म्हणून मी माझे विचार त्यांच्यावर नाही लादू शकत किंवा त्यांनी पण आत्तापर्यंत माझ्यावर त्यांचे विचार कधी लादले नाहीत. आत्ता मधल्या काळामध्ये जी मी गप्प बसले होते माझ्या जाऊबाईच्या सांगण्यावरूनच, पण ती गप्प बसण्याचं कारण म्हणजे त्यांनी प्रेमापोटी, आपुलकीपोटी किंवा एक माझ्या जाऊबाईला ह्यांनी असंच पोलीस केसची म्हणजे माझ्यावर केस करणे केलेली ही सगळं काय दाखवलं असेल, धमकी दिली असेल, त्यामुळे एक बहीण ह्या नात्यानं माझी जाऊबाई घाबरली असेल किंवा आता घाबरण्यासारखी माझी जाऊबाई नाही, कारण ती खूप मोठी हस्ती आहे. ती स्वतःच एक समाजसेविका आहे, पण लेबल लावून कधीच फिरत नाही. माझ्या जाऊबाईनं समाजासाठी इतके कार्य केलेले आहेत, इतके मोठे मोठे कार्य केलेले आहेत, कितीतरी महिलांवर अन्याय होत होते तर त्या महिलाचे अन्याय त्यांनी संपवलेले आहेत, दूर केलेले आहेत. समाजासाठी कितीतरी काम करत आहेत. आणि तुम्हाला जर ते बघायचंच असेल तर माझ्या जाऊबाईचं फेसबुकला अकाउंट आहे, यूट्यूबला नाही. तर माझ्या जाऊबाईचं फेसबुकला अकाउंट आहे राजकन्या जावळे म्हणून. तर तुम्ही फेसबुक पेजवर आवर्जून जाऊन बघा नाव टाकून की माझ्या जाऊबाईचं कार्य कसं आहे. पूर्ण त्यांचं ना प्रत्येक वेळा त्यांचं पेपरवर त्यांच्या कार्याचं नाव येतं बरं का. स्वयंघोषित समाजसेविका नाहीत त्या, स्वतः समाजाची सेवा करतात, पण त्यांनी कधीच स्वतःला समाजसेविका म्हणलेलं नाही. माझ्या जाऊबाईचं पेपरवर फोटोसहित नावासहित येतं की माझ्या जाऊबाईंनी कार्य काय काय केलेले आहेत, पण त्याचा घमेंड त्यांना नाही, त्यांनी कधी ते दाखवून दिलेलं नाही. त्या पहिलं प्रहारच्या जिल्हाध्यक्ष होत्या, आणि आत्ता पण आहेत. आणि परत त्या आणखीन एक कुठल्या तरी मला वाटतंय संभाजी महाराज प्रतिष्ठानचं का कुठलं तरी शिवप्रतिष्ठानच्या आत्ता त्या अध्यक्ष आहेत. त्यांनी स्वतः वृद्धाश्रमाच्या अध्यक्ष आहेत, म्हणजे वृद्धाश्रम भूमिपूजन केलेलं आहे. तर अशा त्या खूप मोठं मोठं कार्य करतात, कधी त्यांनी दाखवलेलं नाही. आता त्या फॅन आहेत का नाही हे मला माहीत नाही, कारण त्या माझ्यापाशी कधी बोललेल्याच नाहीत की फॅन आहे किंवा काय. मग आता एक कुणाच्या तरी समाधानीसाठी किंवा काहीतरी एक असेल त्यांचं, ते मला माहीत नाही. आता त्याच्यासाठी ना माझ्या जाऊबाई कधी आल्या तर त्यांना थोडंसं म्हणजे आता त्या गावाकडं असतात आणि मी इकडं असते, त्यामुळं त्या आल्या ना तर त्यांना समोरच घेऊन तुम्हाला सांगते की काय विषय आहे, कारण मला तर काय माहीत नाही आहे. आणि फॅन असणं म्हणजे काही चुकीचं नाही. आता मी स्वतःच फॅन होते, केव्हा होते तुम्हाला ते पण सांगते. जेव्हा देवाधर्माचे घाणेरड्या प्रकारे व्हिडिओ केले जायचे, दगडाचा देव वगैरे वगैरे, तर त्यावेळेला संगीता वानखेडेनं विरोध केलता. परत तृप्ती देसाईला एकदम म्हणजे हिमतीनं विरोध केलता लॉकडाऊनच्या आधी. तर त्यावेळेला मीही खूप मोठी फॅन होते. पण जेव्हा जरांगे पाटलांच्यावर भुंकायला लागली तेव्हापासून आणि मला आणखीन पण तिचा राग नाही, आणखीन पण राग नाही. फक्त माझा विषय आहे की बाबा जरांगे पाटलांना घाणेरडे शब्दात बोलू नको, त्यांचे घाणेरडे थंबनेल ठेवू नको, आणि तुला बोलायचंय तर पुरावे देऊन बोल की बघा पुरावा दाखव, बघा इतकं इतकं जरांगे पाटलांनी लुटलेलं आहे, पुरावा दाखव, बघा इतकं इतकं जरांगे पाटलांनी जनतेला फसवलेलं आहे. माझा वादच हा आहे, माझी बाकी पर्सनल दुश्मनी काहीच नाही आहे. आणि जाऊबाई फॅन आहेत तर असतीलही आणि नसतीलही, त्यांचं काहीतरी कुठलं पुढचं काहीतरी हेतू असेल, काहीतरी साध्य करायचं असेल किंवा नसेलही, कारण आपण इतरांच्या मनातलं नाही ओळखू शकत. आता त्या भेटल्या, तिथं बोलल्या, ती गोष्ट वेगळी आहे. आता ते कशासाठी भेटल्या, कशासाठी बोलल्या ही त्यांच्याच जीवाला माहिती असतं. आपण तर्कवितर्क फक्त लावू शकतो, पण सत्यता काय आहे तर ती पुरावे आल्याशिवाय मी कुठलीच सत्यता मांडू शकत नाही. तर वंदनाताई, तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला थोडा वेळच लागेल की खरंच ते फॅन आहेत का नाही, आणि मला वेळ तर लागेल, पण कसं मी पुरावेसहित स्वतः जाऊबाईच्याच तोंडानं जे काय आहे ते एकदा तुम्हाला सांगायला लावेल. पण जर खरंच त्या फॅन असल्या तर मी त्यांना बंदी पण नाही घालू शकत, कारण माझे विचार वेगळे असू शकतात आणि जाऊबाईचे विचार वेगळे असू शकतात. पण जाऊबाई जरी त्यांच्या फॅन असल्या तरी ते जरांगे पाटलांच्या विरोधात कधीच नाहीत बरं का. आता तिच्यापाशी जाऊन काय बोलले असल्या त्यांच्या विरोधात वगैरे तर ते मला काय माहीत नाही. पण जरी जाऊबाई मोठ्या फॅन असल्या तरी मला सांगा, सोशल मीडियावर त्यांचं फेसबुकला अकाउंट आहे आणि त्या जरांगे पाटलाला स्वतः जाऊन भेटलेल्या आहेत बरं का. स्वतः जरांगे पाटलांचं कार्य त्यांनी बघितलेलं आहे, स्वतः जरांगे पाटलांना त्या स्वतःहून भेटायला पण गेलेल्या आहेत.
आणि मला वाटते 2-3 वेळा ते भेटलेले आहेत. त्यामुळं त्या जरांगे पाटलांच्या विरोधात नाही. त्यांनाही माहिती आहे की बाबा जरांगे पाटलांचं कार्य कसं आहे, त्यांनी स्वतः अनुभवलेलं आहे, बघितलेलं आहे. त्यामुळं ना त्या जरांगे पाटलांविषयी कधीही बोललेल्या नाहीत. त्यांचं स्वतःचं फेसबुकला अकाउंट आहे, त्यांनी काय काय कार्य केलं आहे हे ते अकाउंटच्या फेसबुक पेजवर आहे, तुम्ही पाहू शकताय, त्याच्यात काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाही. आणि त्या फॅन असल्या तरी मला त्याचा काही इफेक्ट होणार पण नाही. किती जरी मोठ्या फॅन असल्या तरी त्या माता माऊलीनं आत्तापर्यंत माझ्यावर कधीही बंधनं नाहीत घातलेले की असं असं संगीता तू अजिबात म्हणजे तिच्याविषयी नको बोलू आणि मी तिची फॅन आहे किंवा माझी तिची ओळख आहे किंवा माझी तिची काही मैत्रीण आहे त्यांनी. आणि मला सांगा, ज्या वेळेला जाऊबाई संगीता वानखेडेला भेटले तेवढाच फक्त जाऊबाईंनी ती पण संगीता वानखेडेच्या अकाउंटवर व्हिडिओ टाकलाय. जाऊबाईंनी स्वतःच्या अकाउंटला टाकलाय का, फेसबुक पेजवर टाकलाय का? बिलकुल टाकलेला नाही. बाकीचे सगळे फोटो व्हिडिओ माझ्या जाऊबाई फेसबुक पेजला टाकला, पण तो व्हिडिओ टाकला का? नाही टाकलेला. मग याचा अर्थ तुम्ही समजून घेऊ शकता की काय विषय आहे. कारण मी काय म्हणलं की मी तर्कवितर्क लावून नाही कुठल्या गोष्टी बोलू शकत, कोणत्याही गोष्टीचा पुरावा आल्याशिवाय मी बोलू शकत नाही. आणि जर त्या खरंच फॅन असतील किंवा त्या दोघीची मैत्री खूप घट्ट झाली असेल तर त्यांनी मला त्या मैत्रीचा बोज किंवा मी फॅन आहे म्हणून तू बोलू नको, तू माझ्या घरातली आहेस, हे कधी त्यांनी केलेलंच नाही. त्यांनी मला त्यावेळेस पण सांगितलं होतं की ती पुरावे देणार आहे, पुरावे भेटले ना तर तू गप्प बस, पण पुरावे भेटेपर्यंत काही दिवस गप्प बस. पण मी आत्तापर्यंत वाट बघितली, जरांगे पाटलांच्या विरोधातले मला काही कुठले पुरावे दिसले नाहीत, काही नाही. त्यामुळं मग मी ती माझं माझं काम चालू केलेलं आहे. आणि मी पण जाऊबाईवर दबाव नाही टाकू शकत की बाबा तुम्ही का तिच्याशी मैत्री करताय, तुम्ही का त्यांची, कारण जेच त्याचं मन नाही. एक विचार करा ना, एका कुटुंबातले राजकारणामध्ये दोघं विरोध पक्षात उभं राहू शकतात. आता ही तर जाऊबाई आहेत, ही फक्त फॅनच आहेत असं तुमचं म्हणणं आहे, असूही शकतात आणि नसूही शकतात, कारण आपण तर्कवितर्क लावून काहीच उपयोग नाही. आणि जाऊबाई आल्या ना इकडं तर मी त्यांच्याशी नक्की ह्या गोष्टीवर बोलून त्यांना माझ्यासोबत व्हिडिओमध्ये घेऊन बोलायला नक्कीच लावेन आणि वंदनाताईच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच द्यायला सांगेन.